गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी नदीवेस येथील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त आयोजित श्री गुरुचरित्र पारायण अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाची सांगता सोमवार दिनांक 6 रोजी झाली. सप्ताह काळात श्री गणेश याग व मनोबोध याग, चंडी याग, श्री स्वामी याग, श्री गीताई याग, श्री रुद्र याग, मल्हारी याग संपन्न झाले. सोमवार दिनांक 6 रोजी बलिपूर्णाहुती, सत्यदत्त पूजन होऊन सकाळी 10:30 वाजता महाआरती करण्यात आली. सप्ताह काळात श्री गुरुचरित्र सामूहिक वाचन, अन्य आध्यात्मिक सेवा, अखंड 24 तास महिला व पुरुष सेवेकऱ्यांनी प्रहरेची सेवा रुजू केली. श्री स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाली आरती तसेच मानवीय जीवनातील कोणत्याही समस्येवर ईश्वरी सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन सेवा केंद्रात सुरू असून त्याचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असं आवाहन सेवा केंद्राच्या वतीने करण्यात येत आहे.